तुमच्या काळामध्ये लहान लहान लेकरं झोपीतनं उठायचे, पण कशाच्या आवाजानं उठायचे? आजोबाच्या काकड्याच्या आवाजानं. पहाटे चार वाजता उठून आजोबा काकडा करायला चालू करायचे आणि पहाटे चारला एकदा का काकडा चालू झाला ना, पाच वाजता सहा वाजता लेकरं काकड्याच्या आवाजानं उठायचे, आजोबाच्या जवळ येऊन बसायचे. पण आता आता तसं नाही राहिलेलं. आता आठ दहा अकरा वाजलेले कळत नाहीत. पावावाले उठीत शेवटी, पावावाले. काकडा तर राहिलाच नाही, पाहायला सुद्धा भेटत नाही सध्या. बाईला सुद्धा म्हणा तुम्ही, लहान लेकरू असेल घरामध्ये संस्कार द्यायचं काम सोडा तुम्ही, लेकरू लईच रडायला लागलं तर काय करता माही तुम्ही? गणेशवाडीकर काय करता काय करता त्याला मोबाईल देता. असंच एका ताईला विचारलं, म्हटलं ताई अहो त्याला मोबाईल का दिला तुम्ही? तेवढंच नादी लागतं म्हणे, स्वयंपाक करू देत नाही. आता लावता तुम्ही नादी, पण म्हातारपणी ते तुम्हाला नादी लावतं. पहा, वाटत असेल आमच्या लेकरानं मोठं व्हावं, त्यांनी स्वतःच्या पायावर उभं राहावं, त्याच्यासोबत जी मुलगी लग्न करेल त्या मुलीचं सुद्धा चांगलं व्हावं, आनंदात त्यांना संसार करावा, त्यासाठी परमार्थाच्या गोष्टी, भगवंताचं भजन त्याला सांगणं गरजेचं आहे. लहानपणी बालवयातच त्याच्यावरती चांगले संस्कार होणं महत्वाचं आहे. कारण प्रत्येक माणूस मोठा होत असतो. पहा, भगवान परमात्मानं जे आपल्याला दिलेलं आहे, दुःख कधी मानून घ्यायचं नाही. एक सुंदर प्रमाण आहे पहा, अन्न मान धन हे तो प्रारब्ध आधीन भेटतं आपल्याला, पण जेवढं आपल्या नशिबात असेल, भले तुम्ही बसून काही नाही करू द्या, तुमच्या नशिबात असेल ना भगवान परमात्मा तुम्हाला कसंही आणून देणार. आणि तुमच्या नशिबात नसेल, तुम्ही काही करा, रात्रंदिवस जागी राहा, तरी तुम्हाला भेटणारच नाही. का? तुमच्या प्रारब्धात नाही. एखाद्या माणूस म्हणतो या माणसानं मला मोठं केलं, भगवान परमात्मा निमित्त त्याला घातलंय. कोणी कोणाला मोठं करत नाही कधी, आपल्याला मोठं करत असतो भगवान परमात्मा. जेवढं आपल्या नशिबात आहे, मागच्या जन्मीचं जेवढं कर्म चांगलं असेल तेवढं पुढच्या जन्मात चांगलं भेटत असतं. सकाळी एक आमच्या वडिलांनी एक वाक्य सांगितलं पहा, माणूस मोठा होतो, मोठं होण्यात फरक एक आहे. कोणता? चप्पल चाटून मोठं होण्यापेक्षा चप्पल घासून मोठं झालेलं किती चांगलं. कारण माणसाला मोठं व्हायचं असेल ना, स्वतःने एवढे कष्ट केलं पाहिजे, एवढं कर्तृत्व केलं पाहिजे. तरुण मंडळीला कायम सांगणं असतं, लोकांचे फोटो स्टेटसला ठेवेपर्यंत स्वतःचं स्टेटस असं निर्माण करा की हजारो लोकांनी तुमचं स्टेटस ठेवलं पाहिजे. पण त्यासाठी तेवढं तसं कर्तृत्व करावं लागतं. आणि वाटत असेल आमच्या लेकरांनी चांगलं करावं, चांगलं व्हावं, स्वतःच्या पायावरती उभं राहावं, त्यासाठी तुम्हाला संस्कार चांगले द्यावे लागतील. म्हणून अखंड भगवान प्रभू रामचंद्राची भक्ती, भगवान प्रभू रामचंद्राचं नामचिंतन हे आपण कायम करत राहावं. कसं करावं? मिलेगी सावरिया बजेगी बांसुरिया, जन्म अनमोल रे, तू राधे राधे बोल रे.